मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ कथा अमृतसार अध्याय अकरा, बारा, तेरा. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. एका दीदीची कमेंट्स आली होती की ताई, चाळीस अध्याय कथा अमृत नवनाथचे झाल्यावर श्रीपाद श्री वल्लभ ह्या कथा अमृतसा अमृत टाकायच्या. तर नक्की तुमच्यासाठी ह्या चाळीस अध्याय झाले की आपण श्रीपाद श्री वल्लभ कथा लावूया. तर जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला पुढे घेऊन जा. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. खूप छान अध्याय आहे ते ऐकल्याने मनाला खूप शांती मिळते आणि काही शत्रू असतील तर ते शत्रूसुद्धा दूर जातात. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश, कीर्ती, मान सन्मान वाढतो आणि ऐकायला बी कथा खूप छान आहेत. मी पण पहिल्यांदाच वाचत आहे, तर मला पण खूप आवडल्या. खूप छान आहे नवनाथांचं आणि आपल्याला आठवण पण होऊन जाते की नवनाथांचे नऊ रूपं कसे आहेत. तर गोरक्षनाथचा जन्म कसा झाला, जालंधरचा जन्म कसा झाला, कानिफनाथ यांचा जन्म कसा झाला आणि मच्छिंद्रनाथास कालिका माता कशी प्रसन्न झाली. फक्त आपले कान व्हिडिओवर राहिले म्हणजे आपल्याला सर्व आठवण होईल. नुसतं ऐकायचं याचा असं नाही आहे, आपल्याला कथा पण समजायला पाहिजे. जर आपल्या बाजूला एखाद्या वेळेस कोणी बसलं तर आपण त्यांना सांगू शकतो की नवनाथ कथा अमृतसार अध्यायामध्ये काय काय आहे आणि किती छान आहे आणि कोणाचा कसा जन्म झालेला आहे. तर हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला निस्तैबाने आणि हळूवार व्यवस्थित सांगितले विस्तारपूर्वक. तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका आणि आपल्या जीवनाचे सार्थक करावे अशा या नवनाथांच्या पारायणा आहेत. आपल्या मुलामुलींच्या इच्छा कामना आपल्या मुलामुलींना आनंद मिळवण्यासाठी ह्या कथा खूप मदत देऊन जातात. आपल्याजवळ पैसा नसतो, काही काम करायचं आहे आणि पैसा नाही, नुसतं ह्या श्रद्धा आणि भक्तीने या कथा श्रवण करा. मी माझा अनुभव तुम्हाला सांगत आहे. एक रुपयाची पण आपल्याला पैसा भगवंत लागू देत नाही, एक रुपया तो सुद्धा लागू देत नाही आपल्याला. असं काहीतरी तो स्वतः येऊन मदत करून जातो. फक्त आपल्याला ओळख पाहिजे की कोण भगवंताच्या रूपाने आपल्याला मदत करून गेलं. साक्षात ज्याने आपल्याला मदत केली तो स्वतः भगवंत होता. की जिथे आपल्याला लाख लाख, दीड दीड, दोन दोन लाख रुपये लागत आहे आणि तिथं आपल्याला एक रुपया नाही लागत आहे, म्हणजे तो भगवंत येऊन आपल्याला आपले कामं करून जात आहे. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तर फक्त श्रद्धा आणि विश्वासाने कथांचे श्रवण पठण करा. भगवंत आपल्या प आत्म्यामध्येच आहे, आपल्या आत्म्यामध्ये परमात्म्याचा वास आहे. म्हणून ह्या कथा खूप आपल्या मनाला आनंद देऊन जातात आणि आपल्या मुलामुलींना मदत करून जातात, आपल्याला मदत करून जातात. आपल्याला कोणाला सांगायची गरज नाही, मदत कर रे बाबा, देव बसलेला आहे आपल्यासाठी. कारण की देवाची आपण थोडीशी सुद्धा श्रद्धा आणि भक्तीने कथा अमृत श्रवण केल्या तरी पण ते स्वतः येऊन उभे राहून जातात. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. अध्याय अकरावा नवनाथाच्या भक्तीची कथा आहे. तर खूप छान आहे ही कथा पण. नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय अकरावा. मच्छिंद्रनाथाचे श्रीराज्यात गमन, जालंधरनाथाची जन्माची कथा आहे. जालंधराची सर्वांनी ऐकावी. ही कथा ऐकल्याने आपल्या जन्माचे सार्थक होते, सर्व पापांचे नाश होते, दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते आणि आपल्यावर नवनाथ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात सुख समृद्धी नांदते, कर्ज असेल कर्ज दूर होते, सर्व पापांचे नाश होऊन आपल्याला वैकुंठलोक, रुद्रलोक, ब्रह्मलोक अशी प्राप्ती होते. यमदूत आपल्याला हात लावत नाही. तर या नऊ अवतारांच्या नऊ देवांच्या कथा अशा या नवनाथ पारायणामध्ये आलेल्या आहेत आणि ते अवभाग्य आपल्याला मिळाले आहे. जो कोणी खूप भाग्यवान आहे तोच या कथा ऐकतो. सहजासहजी ज्याच्या पदरी खूप काही जन्माचे पुण्य आहे त्यालाच या कथा ऐकायला मिळतात. तर आता आपण श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय अकरावा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. मच्छिंद्रनाथाचे श्रीराज्यात गमन, जालंधरनाथ जन्माची कथा. गहिनीनाथास गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास संगमांगे घेऊन मच्छिंद्रनाथ निघाला. तो तीर्थयात्रा करीत करीत बद्रिकाश्रमात शिवालयात गेला. दोघांनी शंकरास नमस्कार केला आणि स्तवन करण्यास आरंभ केला. त्याची स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाला व प्रकट होऊन त्याने दर्शन दिले. मग उभयतास आलिंगन देऊन जवळ जवळ बसवले. त्यावेळी शंकराने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरवला व तू हरी नारायणाचा अवतार आहेस असे म्हटले आणि मच्छिंद्रनाथास असे सांगितले की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडास तारक होईल. कनकागिरीवर तू अभ्यास करून दैवत साध्य करून घेतले. श्रीराम, नरसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे वीरसह वर्तमान भैरवांना बोलवलेस तेव्हा मीही आलो होतो. तेव्हापासून माझी या माझी व या गोरक्षाची ओळख आहे. तू याच्याकडून विद्या अभ्यास करवला आहे खरा, पण त्यापासून विशेष उपयोग व्हायचा नाही. याने तप केलेच पाहिजे. या वास्तव माझ्या आश्रमामध्ये यास तू तप करण्याकरता बसव. मग याची विद्या अस्त्रे सर्व फलद्रूप होतील. असा जेव्हा शंकराने मच्छिंद्रनाथास बोध केला तेव्हा गोरक्षनाथास उत्तम मुहूर्तावर तपश्चर्येत बसवले. मग तो लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर करून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागला. हे पाहून मच्छिंद्रनाथ आपली पुन्हा बारा वर्षांनी भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तीर्थयात्रात जावयास निघून गेला. तो अनेक तीर्थ करून शेवटी सेतुबंधू रामेश्वराला गेला व तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन समुद्र स्नानास गेला असता त्यास मारुतीने नमस्कार केला. त्यावेळेस त्यास फारच हर्ष झाला.
त्यास हृदयी धरून जवळ बसल्यावर मारुती म्हणाला, आज चोवीस चोवीस वर्षांनी तुझी आणि माझी भेट झाली. मग त्याने तेथे नाथाचे आदरातिथ्य उत्तम प्रकारे केले. पुढे गोष्टी सांगता सांगता योग्य संधी पाहून मारुतीने गोष्ट काढली की स्त्रीराज्यात जाण्याचे तू मला वचन दिले होतेस, असे असता तू अजूनपर्यंत तिकडे गेला नाहीस. पर कृपा करून तिकडे जाऊन तिचे हेतू पूर्ण करून मला एकदा तिच्या वचनातून मोकळा कर. मच्छिंद्रनाथ येथे येऊन तुझे मनोरथ पुरवील असे मी तुला वचन देऊन ठेवले आहे, पण ते पूर्ण केले पाहिजे. तूही मला मागे वचन दिले आहेस की ते पाळण्याची आता ही चांगली संधी आली आहे, असे हनुमंताने म्हटल्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, ठीक आहे, असे म्हणाले व तीन रात्र तेथे राहून ते दोघंही स्त्रीराज्यात जाण्यासाठी निघाले. ते थोड्याच दिवसात तीर्थ करीत करीत स्त्रीराज्यात गेले. त्या राज्यात पुरुष नावाला सुद्धा नव्हता. राज्यपदावर एक राणी असून सर्व राजकीय कारभार पाहणाऱ्या स्त्रिया होत्या. राज्यकारभार सुयंत्र चालवीत असे. या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली. तेव्हा तिला आनंद होऊन त्यास कनकासनावर बसवले. मग त्यांची षोडशोपचारांनी पूजा करून ती हात जोडून उभी राहिली व हा दुसरा बरोबर कोण आहे हे सांगण्यासाठी तिने मारुतीची प्रार्थना केली. मारुतीने तिला सांगितले की तू तप केलेस त्यावेळी मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषय विसालाचे यथेच्छ सुख देईल म्हणून मी वरदान दिले होते, तोच हा होय. आता याच्यापासून तू आपली मनोकामना पूर्ण करून घे. याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुती तेथे तीन रात्र राहून परत सेतू बंधू रामेश्वरम सेतबंधे रामेश्वरमला आला व रामाचे भजन करीत बसला. इकडे मच्छिंद्रनाथ विषय विलासाच्या सुखामध्ये निमग्न होऊन गेला. मच्छिंद्रनाथ विषय विसालाचा उपभोग घेत असता काही दिवसांनी राणी गरोदर राहिली. मग पूर्ण दिवस भरल्यावर प्रस्तुत होऊन पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव मोठ्या आवडीने मीननाथ असे ठेवण्यात आले. इकडे कुरुकुळात जन्मजय राजापासून सातवा पुरुष जो ब्रह्मदेव बृहद्रव झाला, त्याने हस्तिनापुराचे राज्य करीत असता सोमयाग करण्यास प्रारंभ केला. पूर्वी शंकराच्या नेत्राच्या प्रळय अग्नीमधून मदन जाळीला होता. तो अग्नीच्या उदरात वाढत होता. त्यात अंतरिक्षाने नारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला. पूर्ण आहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणांनी हात घातला असता मुलगा हातास लागून त्याचे रडणेही त्यास ऐकू येऊ लागले. मग पुरोहिताने ही गोष्ट राजास कळवली व त्यास मुलास पाहून बृहद्रवा राजास संतोष झाला. त्यास राजाने आपला हातात हात घेतले व त्याचे मुखे तो घेऊ लागला. हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळा असे राजास वाटले. मग राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतपुरात सुरचना राणीकडे गेला. तिचे रूप देवांगनाप्रमाणे होते. कुरुकुळास तारण्यासाठी साक्षात रमा, सरस्वती किंवा पार्वती अवतरली आहे असे वाटत होते. मुलगा कोणाचा म्हणून विचारल्यावर राजाने तिला सांगितले की हा अग्निनारायण प्रसाद दिला आहे.
मीनकेत तर तुला एक पुत्र आहेत, याचे पाठबळ होईल. हे ऐकताच तिने बालकास आपल्या हाती घेऊन स्तनाशी लावले. दूध उत्पन्न झाले. मग मोठा उत्सव झाला. बाराव्या दिवशी मुलगा पाळण्यात घातला. जालंधर असे त्याचे नाव ठेवण्यात आले. त्या दिवशी गावात साखर वाटली. या याचकांना पुष्कळ द्रव्य दिले. पुढे बृहद्रवा राजाने जालंधराचा व्रत बंद केला. नंतर त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले. त्यावरून त्याने धुमीन प्रधानाबरोबर पुरोहितास देऊन उत्तम मुलगी पाहण्यास पाठवले. प्रधान गेल्यावर धुमीन प्रधान आताशी दिसत नाही, तो कोठे दूर गेला आहे काय म्हणून जालंधराने एके दिवशी आईस विचारले असता ती म्हणाली, तुझ्या बापाने तुला बायको पाहावयास त्यास व पुरोहितास पाठवले आहे. तेव्हा बायको कशी असते असे त्याने विचारल्यावर माझ्यासारखी बायको असते म्हणून तिने त्यास सांगितले. ही गोष्ट लक्षात येऊन त्याने खेळावयास गेल्यावर आपल्या खेळगड्यास विचारले की गड्यांनो, माझे आई बाप मला बायको करून देणार आहेत, तर ती कशासाठी करतात याची माहिती तुम्हास असली तर मला सांगा असे त्याने विचारल्यावर मुलांना त्याच्या अज्ञानाचे फारच नवल वाटले. त्यास त्यांनी सर्व कारण उघड करून सांगितले. तेव्हा तो मनात विचार करू लागला की हे जग परम अधम आहे, जेथून उत्पन्न व्हायचे ते स्थान आपण वर्ज्य करावे व अशा अयोग्य कार्यास प्रवृत्त होऊ नये असे मनात आणून तो अरण्यात निघून गेला. गावाच्या सीमेवर रक्षक होते. त्यांनी त्यास पाहिले, पण राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्यास कोठे जातोस म्हणून विचारले नाही. मात्र मनुष्य पाठवून तो गोष्ट त्यांना राजास कळवली. ते ऐकताच राजा घाबरून धावत आला. तोही अरण्यात शोधू करू लागला. अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक एकसारखे त्यास धुंडीत होते, पण पत्ता लागला नाही. मग निराश होऊन सर्व मंडळी घरोघर गेली. नंतर मुलाच्या वियोगाने राजा राणीस अतिशय दुःख झाले. उभयता त्याचे गुण आठवून शोक करू लागले. इकडे जालंधर अरण्यात निजला असता रात्रीस वणवा लागला आणि मग गवत पेटेल पेटेल अग्नी जवळ आला. त्या अग्नीने मुलास ओळखले. मग चांगल्या ठिकाणी यास सोडले असता अशा स्थितीत येत कसा आला म्हणून तो चिंतेत पडला. तेव्हा अग्नीने मूर्ती मंत्र प्रकट होऊन त्यास जागृत केले आणि मांडीवर बसवून येथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा तू कोण आहेस असे जालंधराने अग्नीला विचारले असता तो म्हणाला, मी तुझी आई व बाप आहे. मला अग्नी म्हणतात. मग तू माझा आई बाप कसा म्हणून उलट त्याने त्यास विचारल्यावरून अग्नीने त्यास सविस्तर जन्माची कथा सांगितली. तर अशी ही जालंधराच्या जन्माची कथा होती. तर मी ती तुम्हाला सांगितली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री नवनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय बारावा, जालंधरनाथास वरप्राप्ती, कानिफनाथ जन्मकथा व त्यास कशी वरप्राप्ती झाली.
अध्याय बारावा. श्री गणेशाय नमो नमः. अग्नीने जालंधरास त्याच्या जन्माची सविस्तर कथा सांगितल्यानंतर तुझ्या मनात कोणता हेतू आहे हे निवेदन कर असे अग्नीचे भाषण ऐकून जालंधरनाथ म्हणाला की तू सर्व जाणत आहेस, मी सांगितले पाहिजे असे नाही, तरी सांगतो ऐकावे. हा नरदेह प्राप्त झाला आहे, त्या अर्थी याचे काहीतरी सार्थक होईल असे कर, नाही तर जन्मास येऊन न येऊन सारखेच आहे, असे मात्र होऊ देऊ नको. माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील, मी चिरंजीवी होईन असे कर. असा जालंधराचा मानस पाहून अग्नीला परमानंद झाला व त्याची वाहवा केली. मग हा जालंधर सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्यास घेऊन दत्तात्रयाकडे गेला. उभयतांच्या मोठ्या आदर सत्काराने भेटी झाल्या. नंतर दत्तात्रयाने अग्नीला विचारले की तू आज कोणता हेतू धरून येणे झाले आहे, हा बरोबर दुसरा कोण? तेव्हा अग्नीने दत्तास वृत्तांत निवेदन केला की शंकराच्या देहातला काम म्या जाळला, तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता. मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालंधरनाथाच्या देहास निर्माण केले. यास तुमच्या पायावर घालतो, याचे तुम्ही रक्षण करावे, यास अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीवी करावे. मग दत्तात्रयाने सांगितले की मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करीन, परंतु यास येथे बारा वर्ष ठेवले पाहिजे. हे ऐकून जालंधराला दत्तात्रयाजवळ ठेवण्यास अग्नी कबूल झाला. शेवटी दत्ताने जालंधरास मांडीवर बसवून त्याच्या मनात विकल्प घालण्याचा प्रयत्न चालवला. वरदहस्त मस्तकावर ठेवताच त्याच्या अज्ञानपणाचा भ्रमनिरसन होऊन त्यास ज्ञान प्राप्त झाले. नंतर अग्नी दत्तास नमस्कार करून गुप्त झाला. मग जालंधरास बरोबर घेऊन दत्तात्रय नित्य फिरे. तो नित्य भगीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई व कोल्हापुरासमध्ये भिक्षा मागून पांचाळेश्वर भोजन करी. अशी बारा वर्ष दत्त संगमात काढून नाना प्रकारच्या शस्त्रास्त्री विद्येत जालंधर निपुण झाला. तसाच तो सर्व वेद, शास्त्रे, पुराणे, व्याकरणे वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला. अशा रीतीने परिपूर्ण झाल्यानंतर दत्ताने दैवताची आराधना केली व ती सर्व दैवते जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरली. मग अग्नीने तेथे येऊन व जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरले. मग अग्नीने तेथे येऊन जालंधरास सर्व विद्येत निपुण पाहून आपला आनंद प्रकटित केला. तेव्हा दत्तात्रयाने अग्नीस सांगितले की आता सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आहेस. आता दैवत प्रसन्न करून घेतल्यावर त्यास भेटवून त्याच्यापासून वर द्यावा. हे ऐकून अग्नीने त्यास खांद्यावर बसवून त्रिभुवनातील दैवत दाखवले आणि मग मच्छिंद्रनाथाचे ज्या दैवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते त्याचे दैवताने जालंधरास वर दिले. नंतर जालंधराने बद्रिकाश्रमात जाऊन तेथे बारा वर्ष तप केले व कसोटीस उतरल्यावर सर्व देवांनी माना डोलवल्या. नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा, विष्णू, महेश आदी करून सर्व आलेले देव आपापल्या स्थानी संतोष पाहून निघून गेले.
पुढे बद्रिकाश्रमी बद्रिकानाथाने शंकराने अग्नीस व जालंधरनाथास आपल्याजवळील तीन रात्र ठेवून घेतले. त्यावेळी सत्यलोकात घडून आलेली विपरीत कथा शंकराने त्यास सांगितली. ती कथा अशी: ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षांनी असता तिचे रूप अवयवाच्या नीटनेटकेपणाने पाहून ब्रह्मदेवास कामाने व्याकुळ केले. तेव्हा ते अविचारास प्रवृत्त झाला. तो तिच्या मागे लागला असता धावताना वीर्यपात झाला. तेव्हा वाऱ्याच्या नेटासारसा वीर्यबिंदू हिमाचलाच्या वनात एक हत्ती होता त्याच्या कानात पडला. त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला. या गोष्टीस युगेचे युग लोटली गेली तरी तो हत्ती जिवंत होता. त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल. त्यास जालंधराने आपले शिष्य करावा. कानापासून जन्म आहे म्हणून कानिफा असे त्याचे नाव पडेल असे शंकराने सांगताच अग्नी म्हणाला, तुम्ही ही फारच चमत्कारिक गोष्ट सांगत आहात, पण तो हत्ती कोठे आहे ते दाखवून द्यावे. एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबळ झाले. याप्रमाणे अग्नी म्हटल्यानंतर जालंधर व अग्नी यास गजस्थान दाखवण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात घेऊन गेले. ते तेथे एका पर्वतावर विशाळ हत्ती दिसला. तेव्हा शंकराने सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रण माजवील, यास आळवण्यासाठी कोणती युक्ती करावी? तेव्हा जालंधराने हिंमत धरून म्हटले की महाराज, माझ्या मस्तकावर दत्तात्रयाने आपला वरदहस्त हात ठेवला आहे. त्याचा चमत्कार आता आपण पहा. प्रलय काळाच्या काळी जेरीस येऊन उगीच बसेल, मग या हत्तीचा काय हिशोब आहे? असे म्हणून त्याने झोळीतून चिमूटभर भस्म घेतले आणि मोहिनी अस्त्राचा मंत्र म्हणून स्पर्श मंत्र करून भस्म हत्तीवर टाकले. तेवढा तेव्हा एवढा मोठा बलाढ्य गज हत्ती अगदी नरम पडला. मग जालंधराने त्याच्याजवळ एकटाच कानिफास कनिफास आणवण्यास गेला. तो अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाला की तुझ्यासारखा धैर्यवान कोणी नाही. तुझ्या कानात दिव्य रत्न निर्माण झाले आहे. आता हे समर्थ प्रबुद्ध नारायणा, तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे. आता सर्वत्र बाहेर हे जालंधराचे वचन ऐकून कानिफा म्हणाला की महाराज, गुणनिधे स्थिर असावे. मग हत्तीच्या कानाच्या भोकाशी येऊन कानिफाने जालंधरास नमस्कार केला. त्यावेळी ती सोळा वर्षाची महातेजस्वी मूर्ती जालंधराने हाताचा आधार देऊन कानातून खाली जमिनीवर घेतली. मग त्या खांद्यावर बसवून शंकरापाशी नेले. खाली उतरून शंकरास व अग्नीला नमस्कार करावयास सांगितले. हे ऐकून कानिफाने त्या जालंधरासह नमस्कार केला. तेव्हा कानिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसवले, त्याचे मुके घेतले. पुढे त्यास अनुग्रह देण्याकरता जालंधराने शंकरास विनंती केली. अनुग्रह झाल्या वाचून अज्ञानपणाचा मोड व्हायचा नाही असे मनात आणून शंकराने सुचवल्याप्रमाणे गुरुचे स्मरण करून जालंधरनाथाने कानिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्राचा उपदेश केला. तेणे करून त्याचे अज्ञान तत्काळ नाहीसे झाले. मग चौघेजण बद्रिकाश्रमास निघून गेले. तेव्हा दत्ताने जे काय केले ते कानिफास द्यावे असे जालंधरास सांगून अग्नी गुप्त झाला. तेथे शंकर सहा महिने पावतो त्यांना भेटत होते. सहा महिन्यात कानिफा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला. पण संजीवनी, वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र जालंधरास त्यास सांगितली नव्हती.
कानिफास अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकराने जालंधरास सांगितले. मग जालंधराने हात जोडून प्रार्थना केली की कानिफा सकल विद्येत निपुण झाला, त्यास वर द्यावा. हे ऐकून सर्व दैवते म्हणाले की तुला आम्ही वरप्रदान दिले, कारण दत्तात्रयाने तुला विद्या शिकवली व अग्नीचीही मेळ पडली. या वास्तव त्याचा शब्द मोडवेना म्हणून तुला वरदान वरप्रदान मिळाले. पण असे वारंवार दुसऱ्यांना देता येत नाही. यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील, तेवढ्यांना कोठ कोठवर वर देत बसावे. याप्रमाणे बोलून देव विमानात बसून जाऊ लागले. त्या योगाने जालंधरास अति क्रोध आला. तो म्हणाला, माझा अनादर करून तुम्ही निघून आपापल्या स्थानी चालले, परंतु माझा प्रताप कसा आहे हे अजून पाहिला नाही. आत्ताच तुम्हास चमत्कार दाखवतो. असे म्हणून त्याने वा वातास्त्राची योजना केली. तेव्हा प्रचंड वारा सुटून विमाने भलतीकडे जाऊ लागले. मग त्या त्या दैवतांनी आपापली शस्त्रे सोडली. तितक्याचे जालंधराने निवारण केले. परंतु हरिहर दुरून हा चमत्कार पाहत होता. जालंधर नाथापुढे अस्त्राचे काही चालत नव्हते. असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा दैवतांनी निश्चय केला. त्यात प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन ती महीवर उतरली. त्या समयी जालंधराने कामनी अस्त्र सोडले तेव्हा हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या. नंतर त्याने कामास्त्राची प्रेरणा केली, तेणेकरून देव कामातूर होऊन त्या स्त्रियाच्या मागे लागले. त्याच्यावर स्त्रिया आपले नेत्रकटाक्ष बाण सोडित होत्या. पुढे पळत व दैव त्याची विनवणी करीत पाठीमागून जात असे. करीत त्या बोरीच्या वनात शिरल्या. त्या स्त्रिया झाडावर चढल्या तेव्हा देवही चढले. इतक्या स्पर्शात सहस्र मंत्र म्हणून भस्म फेकताच ते प्रकट होऊन गेले. तेव्हा देवाचे पाय झाडावर चिकटले. कित्येकांची डोकी खाली पडली, पाय वर अशी दशा होऊन लोंबू लागल्या. तेव्हा हरिहर दिसू लागले. आज बरी गंमत पोहावयास मिळाली असे बोलू लागले. इतक्या स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे सोडून घेऊन त्यास नग्न केले व जालंधरनाथापाशी त्या वस्त्राचा एक मोठा ढीग झाला. मग जालंधरनाथाने कानिफास इशाऱ्याने सर्व देव उघडे झाल्याचे जाणवले. यावरून ज्याचे त्यास वस्त्रे नेसू लागले. आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले. त्यास कानिफा म्हणाला, मी गुरुच्या नकळत तुम्हास वस्त्र नेसवीत आहे, पण ही गोष्ट गुरूंना सांगू नका. तो दरेक देवास वस्त्र नेसवून त्याच्या पाया पडे. याप्रमाणे कानिफाची नम्रपणे भक्ती पाहून देव समाधान पावले व त्यांनी प्रसन्न चित्ताने त्यास वर दिले. अस्त्रात आम्ही सर्व प्रकार अनुकूल असल्याचे कबूल केले. मग जालंधरनाथाने विभक्त अस्त्र सोडले तेव्हा सर्व देव झाडास चिटकले होते, तेथून मुक्त झाले व अस्त्रे भूषणे सावरून जालंधरनाथाजवळ गेले. त्यांनी त्यास नमस्कार केला. अस्त्रामध्ये आम्ही स्वतः प्रकट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिफानाथ वर दिल्याबद्दल कळवले. तेव्हा जालंधरनाथाने सर्वांस सांगितले की पुढे मी साबरी कवित्व होणार करणार आहे, त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी सहाय्य व्हावे. त्यास त्यांनी रुका देऊन वचन दिले व ते सर्व आपापल्या स्थानी गेले. नंतर हरहरी, जालंधरनाथ, कानिफानाथ तीन दिवस बद्रिका आश्रमामध्ये राहिले. तर असा हा अध्याय श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्यायमधला बारावा अध्याय होता, तर मी तो तुम्हाला सांगितला. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री नवनाथ महाराज की जय. कमेंट्स करून नक्की सांगा अध्याय कसा वाटला.
मैनावतीस भेट कशी झाली आणि मैनावतीचा काय उपदेश झाला. तर हा अध्याय ऐकल्याने जीवनातील सर्व काही सुखे आपल्याला उपभोग मिळतात, धनाची भरभराट राहते, आपल्या मनातल्या इच्छा कामना पूर्ण व्हायला मदत होते. तर असा हा अध्याय आहे. तर अध्याय तेरावा, श्री गणेशाय नमो नमः. पुढे शंकर व विष्णू हे जालंधरनाथ व कानिफा यासह बद्रिकाश्रमास गेले. ते सर्वजण जालंधरनाथाची शक्ती पाहून थक्क झाले. त्याचे आपसात गोष्टी चालल्या असता दैवांची विटंबना जालंधराने केल्यामुळे ते त्यांची वाहवा करू लागले व आजपर्यंत त्यांना हात दाखवणाऱ्यामध्ये असा वस्ताद कोणीही मिळाला नव्हता असे उद्गार बाहेर पडले. नंतर शंकराने जालंधरास सांगितले की तू नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून दैवतापासून वर मिळवून घे. वेदविद्येचे मंत्र पुष्कळ आहेत. अस्त्रविद्या महान प्रतापी खरा, परंतु कलयुगात तिचे तेज पडणार नाही. मंत्रविद्याचा लोकांस काडीचा सुद्धा लाभ व्हायचा नाही. यास्तव कविता सिद्ध करून ठेव आणि त्या सर्व विद्या कानिफास शिकव. या कानिफाच्या उदारपणा दांभिकपणाचे आहे, परंतु कारणपरत्व उपयोगी पडण्यासाठी याची ही वृत्ती ठीक आहे. हजारो शिष्य करील याला सर्व विद्या अवगत असतील, येणेकरून याचे वर्चस्व सर्व जगात राहील. पूर्वी शाबरी ऋषीने हा मंत्रविद्याचा मार्ग शोधून काढला, परंतु ती विद्या थोडी असल्यामुळे तिजपासून जनाला म्हणण्यासारखा लाभ कोणाचे चिन्ह दिसत नाही. शंभर कोटी कविता पाहिजे ती नवनाथांनी करावी. सर्व खटपट परोपकारीसाठी करायची आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हास सांगावयास पाहिजे असे नाही. जारण मारण उच्चाटन दिकावरही कविता करावी असे शंकराने जालंधरनाथास सांगून कानिफाबद्दल दोन शब्द सुचवले की यास तपास बसून समर्थ कर. हे शंकराचे सर्व म्हणणे जालंधराने मान्य केले. शंभर कोटी विद्या पाहिजे ती कविता नवनाथांनी करावी. सर्व खटपट परोपकारासाठी करावायची आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हास सांगावयास पाहिजे असे नाही. कारण जारण मारण उच्चाटन दिकावरही कविता करावी असे शंकराने जालंधरनाथास सांगून कानिफाबद्दल दोन शब्द सुचवले. या तपास बसून समर्थ कर हे शंकराचे सर्व म्हणणे जालंधराने मान्य केले. मग जालंधर व कानिफा या उभयतांनी बारा वर्ष तेथे राहून चाळीस कोटी वीस लक्ष कविता तयार केल्या. ते पाहून शंकर खूप प्रसन्न झाले. मग त्यांनी नागअश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यासाठी त्यास बोध केला. त्यावरून उभयता तेथे गेले. तेथे हवन करून प्रयोग सिद्ध करून सूर्यकुंडाचे उदक आद आणून बावनवीरावर शिंपडून त्यांची अनुकूलता करून घेतली. ते पुन्हा बद्रिकाश्रमास परत आले. तेथे जालंधरास कानिफास तपश्चर्येस बसवले आणि आपणही तपश्चर्येस गेले. तेथे गोरक्षनाथ तपश्चर्या करीत होते. मग त्यांना परस्पराविषयी माहिती नव्हते. इकडे जालंधरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होता. तो आपल्या मस्तकावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई. तेथे तो गायीस चारत असे. त्याने मस्तकावर भारा घेतला असता त्यास त्यापासून भार वाटून त्रास होऊ नये म्हणून वायू तो भारा मस्तकापासून काही अंतरावर वरच्या वर झेलून धरून ठेवी. याप्रमाणे जालंधरनाथ गवताचा भारा मस्तकावर घेऊन फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलपटणास गेला. तेव्हा गवताचा भारा मस्तकाच्या वर आधारावाचून कसा राहिला याचे तेथील लोकांस मोठे नवल वाटू लागले आणि त्यांना हा कोणी सिद्ध कोणीतरी सिद्ध आहे असे वाटून त्याच्या दर्शनासाठी जाऊ लागले. तो गावातील घाणेरड्या जागेत राही व आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे. त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद हा त्या काळी तेथला राजा होता. गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती. ती एके दिवशी राजमहालाच्या गच्चीवरून शहराचा रमणीय देखावा पाहत असता तिने जालंधरास पाहिले. आधारावाचून डोक्याच्या वर मोळी घेऊन जाणारा असा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले व हा कोणी प्रतापी पृथ्वीवर उतरला आहे असे तिच्या मनात आले. मग त्यास गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे असे तिने मनाचा निग्रह करून आपल्या दासीस बोलावले. ती दासी तर चतुरच होती. ती येताच हात जोडून उभी राहिली आणि मोठ्या अदबीने का बोलावले म्हणून विचारू लागली. तेव्हा मैनावती तिला म्हणाली, माझे एक फार नाजूक काम आहे, ते मी तुला करावयास सांगत आहे. यास्तव ही गोष्ट अगदी बाहेर फुटता कामा नये, का की प्रसंगवशात जीवावर येऊन बेतणार म्हणून सावध राहिले पाहिजे. असे तिने बोलून तो जोगी कोठे जात आहे हा त्याचा पक्का शोध गुप्त रीतीने करून येण्यास सांगितला. जालंधरनाथास पाहून दासी चकित झाली व आपण जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा, हे जन्ममरणापासून मुक्त व्हावे असे तिने मैनावतीस चांगला बोध केला. नंतर तो जोगी कोठे उतरतो हे ठिकाण पाहण्यासाठी ती दासी त्याच्या पाठोपाठ चालली होती. अस्तमान झाला तेव्हा एका घाणेरड्या ठिकाणी निवांत जागा पाहून जालंधर वस्तीत राहिला. ते ठिकाण दासीने परत येऊन मैनावतीस सांगितले. मग मैनावतीने एका ताटात फला फळफलावळ व पक्वाने घेतली आणि अर्धरात्री दासीस बरोबर घेऊन ती जालंधरनाथाजवळ गेली. तेव्हा तो ध्यानस्थ बसला होता. त्या दोघी जणी त्याच्या पाया पडून हात जोडून उभ्या राहिल्या. त्यावेळी मैनावतीने त्याची पुष्कळ स्तुती केली. मैनावतीने केलेली स्तुती जालंधराने ऐकली, पण तिचा निग्रह पाहण्यासाठी तिने तिचा पुष्कळ छळ केला. तो तिजवर रागाने दगड फेकी, शिव्या देई. मैनावतीने धैर्य खचू दिले नाही.
ती त्याची विनवणी करीतच होती. याच्या हाताने जरी मरण आले तरी मी मोक्षात जाईन अशी तिची पुरी खात्री झाली होती. म्हणून त्याच्या छळणुकीने तिचे मन किंचितसुद्धा दुखावले नाही. मग ती कोणाची कोण व येथे येण्याचे कारण काय म्हणून त्याने तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली, योगीराज, महाप्रतापी त्रिलोचन राजाची मी कांता आहे. परंतु त्यास कृतांत काळाने गिळून टाकल्यामुळे मी सांप्रत वैधव्य दुःखसागरात बुडून गेली आहे. ही जन्ममरणाची जगाची रहाटी पाहून मी भिवून गेले आहे. या योगाने मला पश्चाताप झाला आहे. काळाने पतीची जी अवस्था केली तोच परिणाम माझा व्हायचा. असे ऐकून तो म्हणाला, जर तुझा पती निवर्तला आहे तर तू हल्ली कोणाजवळ असतेस? तो प्रश्न ऐकून ती म्हणाली, माझा मुलगा गोपीचंद याच्याजवळ मी असते. पण हा याच्या वाटाघाटीचा विचार करण्याची जरुरी नाही. कृपा करून मला कृतांत काळाच्या भीतीपासून सोडवावे अशी माझी हात जोडून चरणापाशी विनंती आहे. तेव्हा त्याने सांगितले की कृतांताच्या पाशाचे बंधन मोठे बिकट आहे. ते मजसारख्या पिशाच्याकडून तुटवायचे नाही. यास्तव तू येथून लवकर निघून आपल्या घरी जा. जरी ही गोष्ट तुझ्या पुत्राच्या समजण्यात आली तर त्याच्याकडून मोठा अनर्थ घडून येईल. इतक्या प्रकार होईपर्यंत उजाडले. तेव्हा ती त्यास नमस्कार करून आपल्या घरी गेली. तिला सारा दिवस चैन पडले नाही. मग रात्र झाल्यावर दासीस बरोबर घेऊन ती पुन्हा जालंधरनाथाकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली. पण नुसते उभे राहण्यात काही हशील नाही व थोडी तरी सेवा घडवावी म्हणून ती पाय चेपीत बसली. नंतर सूर्योदय होण्याची वेळ आली असे पाहून त्यास नमस्कार करून आपल्या घरी आली. अशा रीतीने सहा महिनेपर्यंत तिने जालंधराची सेवा केली. एके दिवशी फार काळोख पडला आहे अशी संधी पाहून मैनावती त्याजकडे गेल्यानंतर त्याने एक माईक भ्रमर उत्पन्न के करत स्वस्थ घोर माईक उत्पन्न भ्रमर केला व आपण गाढ झोपीचे ढोंग करून स्वस्थ घोरत पडला. पण तो भ्रमर तिच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी फोडून रक्तबंबाळ करून टाकली. तरी तिने आपले अवसान खव खचविले नाही. असा तिचा दृढ निश्चय पाहून जालंधरनाथाने प्रसन्न होऊन मंत्र उपदेश केला. तेनेवरून तिची कांती दिव्य झाली. तिने त्याच्या पायावर मस्तक ठेवले व मी जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणाली. नंतर त्याने संजीवनी मंत्राची तिची देहांत प्रेरणा केली. तेने करून मैनावती अमर झाली. आज जसा रामचंद्राने विभीषण अमर केला तद्वत जालंधराने मैनावती अमर केली. पुढे तिची भक्ती दिवसेंदिवस अधिकाधिक वाढत गेली. तर असा हा अध्याय श्री नवनाथ कथा अमृत सारमधला अध्याय तेरावा होता. तर मी तो तुम्हाला सांगितला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण